टांगे बघा तुम्ही, इकडे समोर टांगे आहेत. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर अंकुश भैया, किती वाजले बघता मोबाईलमध्ये?
आत्ता वाजले दोन पंचेचाळीस.
दुपारी दीड वाजता मस्त घरी झोपलो होतो आणि अंकुशचा फोन आला का मालसाण्याला टांगे चालू झाले. आणि मग आम्ही कुठं आलो आपण आता?
मालसनेमध्ये आलेलो आहे आपण.
आणि कसली यात्रा आहे?
आनंदाई माता आनंदाई माताची यात्रा आहे आणि ह्या यात्रेमध्ये आम्ही आता टांग्या टांग्या शर्यत आहे तिथं आलेलो आहे आम्ही.
बरं, तुम्हाला दाखवतो बरं कमी आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, टांग्यांची फक्त गर्दी जमलेली आहे आणि ॲक्च्युअल टांगे तीन वाजेनंतर चालू होतील. तर आता मी आणि अंकुश जातोय मंदिरात, दर्शन घेतो आणि थोडा वेळ आम्ही बाहेर टाइमपास करून मग येतो. हा, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा.
तर मित्रांनो, गुढीपाडव्यानिमित्त नाशिक जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील बऱ्याच गावखेड्यांवरती यात्रा भरलेली असते. आता पुढच्या दोन तीन दिवस आम्हाला ही पर्वणी आहे टांगा शर्यतीची. इकडे पाटीची पूजा करून झालेली आहे आणि मग आपला घोडा आणि आपला बैल या दोघांना पाटीवरती एक चक्कर मारायचा. त्यानंतर जिकडे पूजा झाली आहे तिथला गुलाल आपल्या त्या घोड्याला किंवा गोऱ्याला लावायचा, म्हणजे ती पाटी विजयी होईल असा समज असतो. पाटीची पूजा आणि पाटीची प्रदक्षिणा अशा पद्धतीने चालू आहे. आता जवळपास एक पंचवीस तीस गाडा मालक आलेले आहेत. अजून आता तीन वाजलेत आणि जवळपास चार वाजेपर्यंत साठ सत्तर शंभरपर्यंत आकडा जाईल आणि मग मुख्य खेळ चालू होईल. आता तोपर्यंत आपण थोडं गावात जाऊ आणि देवीचं दर्शन घेऊन येऊ. तुम्ही आता हे दोन तीन पार्ट व्हिडिओ व्हिडिओचे बघा, त्याच्यामध्ये आपण आनंदाई माता मंदिर पण बघू आणि त्यानंतर टांगा शर्यतही बघू. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच मस्त छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपले नोटिफिकेशन आलं की लगेच व्हिडिओ बघायचा, कमेंट करायची तुम्ही कुठल्या गावातून हा व्हिडिओ बघताय, म्हणजे मग मला वाटतं की हो, माझ्या तालुक्यातील, माझ्या जिल्ह्यातील माझे मित्र हा व्हिडिओ बघतात.
कॅमेरा त्याला घाबरतो काय?
टांगे तुम्हाला आवडत असतील तर नक्की तुम्ही टांगे बघा, पण काळजीपूर्वक बघा. तर चला आता आम्ही जातो गावामध्ये, मंदिर बघतो आणि एकच तासामध्ये परत येतो आणि तुम्हाला दाखवतो टांगा शर्यत.